मराठी शिक्षक विनोद कुमार माने सरांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविकेचं वाचन करावं.
सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहावं. आज आपण आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे आणि आज त्या निमित्तानंच आपण भारतीय प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. संपूर्ण देशामध्ये हा दिवस साजरा होतो आहे. सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहावं आणि उजवा हात पुढं करायचं. आपल्याला भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करायचं आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय भारत, जय संविधान. यानंतरच पुढील कार्यक्रम साखरे सर यांच्याकडे मी धुरा सोपवतो आहे. धन्यवाद सर.